सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वडांगळी उपबाजारात गुरुवार दिनांक 17 ऑगस्ट पासून कांदा शेतमालाच्या लिलावाचा शुभारंभ बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपसभापती सिंधुताई कोकाटे, संचालक सुनील चकोर, रवींद्र शेळके, नवनाथ घुगे, जालिंदर थोरात उपस्थित होते. यावेळी सोमनाथ क्षीरसागर या शेतकऱ्याच्या कांदा मालास 2501 रुपये असा उच्चांकी दर व्यापारी भाऊसाहेब पडवळ यांनी दिला. तालुक्यातील वडांगळी उपबाजारात सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार यांच्या हस्ते कांदा शेतमाल खरेदी विक्रीचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी व्यापारी प्रवीण शेटवाघ, भाऊसाहेब पडवळ, हनुमंत आहेर, बाळासाहेब चव्हाणके, सागर दौंड, रामनाथ पानसरे, महेश शेठ पारख, बाळासाहेब कोरडे, धनराज मस्के आदी व्यापारी उपस्थित होते. लिलावाच्या पहिल्या दिवशी 22 वाहनातून सुमारे 300 क्विंटल शेतमालाची उपबाजारात आवक झाली. सरासरी 2250 रुपया दरपर्यंत कांद्याला क्विंटलचा दर मिळाला. यावेळी मच्छिंद्र कोकाटे, केशव कोकाटे, संजय ठोक, रामप्रसाद खुळे, योगेश चव्हाणके, बाळू पोमनर, पोपट सहित किरण ठोक आदीसह शेतकरी बांधव उपस्थित होते. वडांगळी उपबाजारात कांदा व इतर शेतमाल प्रतवारी करून शेतकरी बांधवांनी विक्रीसाठी आणावा असे आवाहन बाजार समितीच्या वतीने करण्यात आले. वडांगळी येथे सोमवार ते शनिवार या दिवशी सकाळी 10:30 वाजता लिलाव सुरू राहतील असेही आवाहन करण्यात आले. त्यानंतर बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार यांनी संचालक मंडळासह सिन्नर तहसील येथे तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांची भेट घेत सिन्नर तालुका दुष्काळ जाहीर करावा व जनावरांसाठी चारा डेपो सुरू करावा अशा मागणीचे निवेदन दिले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
2125, 2150, 75, 2200 रुपये, 2201 रुपया, 2211, 2225, 2251, 2256, 2275, 2300 रुपये, 2300 रुपये, 2301 रुपया, 2325 रुपये, 2326 रुपये, 51 रुपये, 2356 रुपये, 2361 रुपये, 2361, 2361, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2401 रुपया, 2401 रुपया, 2401 आहे का?
26. एक. एक. 26. लिलाव करा पुरे 2400. दोन करा.
2402 रुपये, 2411 रुपये, 2411, 2411, 2411, 2411 रुपये. विश्वगुरु कर विश्वगुरु.
हा.
पेमेंट टाक.